चाइल्ड फंड इंडिया संस्थेच्या माध्यमातून ग्रामीण भागातील 22 शाळांना वॉटर फिल्टरचे वाटप करण्यात आले. चाइल्ड फंड इंडिया ही राष्ट्रीय स्तरावर 1948 सालापासून काम करणारी सामाजिक संस्था असून जुन्नर तालुक्यात 65 गावांमधील 1501 मुलांसोबत ती काम करत आहे. ग्रामीण भागातील मुलांच्या आरोग्यासाठी त्यांना चांगलं पाणी मिळावे या उद्देशाच्या हेतूने चाइल्ड फंड इंडिया संस्थेने अनिवासी विद्यालय या ठिकाणी 22 फिल्टर वाटण्यात आले. यावेळी जुन्नर पंचायत समिती गटविकास अधिकारी विठ्ठल भोईर, माजी जिल्हा परिषद सदस्य अंकुश डांबले, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे उपाध्यक्ष रवींद्र भोर, चाइल्ड फंड या संस्थेचे वरिष्ठ तालुका प्रकल्प अधिकारी अभिजित मदने, शाळेचे मुख्याध्यापक राणे सर, संतोष हांडे, सुभाष मोडवे सर, नामदेव मुठे, पोपट राक्षे, कवी स्तंभ कथलेखन उत्तमजी सदाकाळ, कृषी विज्ञान नारंगाव केंद्राचे धनेशजी पडवळ, पत्रकार पराग जगताप, मड ग्रामपंचायत सरपंच अरुणाताई मस्करे तसेच परिसरातील सर्व सरपंच उपस्थित होते.